मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या मॉमेबल फर्टिलिटी अँड टेस्ट टू बेबी सेंटर तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा सुरक्षित यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन आमच्या सेवा आय व्ही एफ आय यू आय उपचार वंधत्व तपासणी अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीझिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय ठिकाण दुसरा मजला संजीवन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर नाशिक पुणे रोड हॉटेल प्रसाद समोर संगमनेर संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा श्रीगोंदा तालुक्यातील हिरडगाव येथे ओंकार शुगर ग्रुपच्या गौरी शुगर अँड डिस्टलरीज प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्याच्या तिसऱ्या गाळप हंगामाचा शुभारंभ बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडला या औद्योगिक हंगामाची सुरुवात पारंपरिक पद्धतीनं बॉयलर अग्निप्रदीपन आणि गव्हाण पूजन करून झाली कार्यक्रमाचं उद्घाटन रायगड जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्ष जयंत पाटील ओंकार शुगर ग्रुपचे अध्यक्ष बाबूराव बोत्रे पाटील संचालिका रेखा बोत्रे पाटील तसेच अकरा प्रगतशील शेतकऱ्यांच्या हस्ते झालं यावेळी अशोक नागरी बँकेचे चेअरमन प्रकाश मथुरिया वैभव तावरे संतोष बोत्रे नवनाथ फराटे शिल्पा कुडापणे माऊली पाचपुते मारुती आवटी आणि संपत दरेकर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती गौरी शुगरनं अल्पावधीतच विश्वासार्हता मिळवली असून शेतकऱ्यांना वेळेवर ऊस गाळप आणि पारदर्शक देयक प्रणाली देणं हेच आमचं ध्येय आहे या हंगामात ऊस गाळप आणि इथेनॉल उत्पादन या दोनही क्षेत्रामध्ये नवे बेंचमार्क निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न असेल असं कारखान्याचे अध्यक्ष बाबूराव बोत्रे पाटील यांनी सांगितलं आहे मूळीपूजन आणि गणित शुभारंभ हाच रोजी संपन्न झाला त्याबद्दल मी सर्व आमच्या शेतकरी वर्ग कामगार आणि या भागातील सर्व तोडणी वाहतूकदार निश्चिंतक नातेवाईक आणि मित्रपरिवार यांचे सर्वप्रथम स्वागत करतो या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचा आभार आणि हा गा ग हंगाम आमच्यासाठी शंभर टक्के आमची यादवसाहेब असणारी टीम इतर सर्व एचओडी यांना मी मनापासून आभार मानतो की यांनी दहा लाखाचा उद्देश ठेवलेला आहे आणि नऊ हजार पाचशे टार्गेट प्रति दिवस आणि ऐंशी के एल पिढीची डिस्लरी आणि कमीत कमी अठरा ते एकोणीस मॅगावॅटचं कोजन अशा पद्धतीचं नियोजन ओंकार आणि गोरीशुवरने ठेवलेलं आहे कारखानदारी कारखानदारी समस्या शंभर टक्के आहे पण भविष्यात चांगली वेळ पण येणार आहे तर त्यासाठी दोन तीन वर्ष कारखानदारी अजून जर व्यवस्थित सर्व कारखानदार्यांनी एकत्र येऊन सर्वांनी व्यवस्थित मॅनेजमेंट केलं बाजाराची स्पर्धा न करता साखर विक्रीची स्पर्धा न करता इतर गोष्टी स्पर्धा करत सरकार संघ मांडून चांगला जर किंवा आधारभूत किंमत एम एस पी वाढवून घेतली तर शंभर टक्के कारखानद्याला चांगले दिवस येते ह्या वर्षी तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे श्रीगोंदा तालुक्यात थोडा ऊस कमी आहे शिरो तालुक्यात पण कमी आहे पण जो कर्जत जामखेड आणि पाटोदा ह्या पद्धतीचं ऊस आहे जा शंभर टक्के ऊस चांगला आहे प्लस जी रि रिकवरी पण चांगली आहे आणि ॲव्हरेज गेल्या वर्षी चाळीस पन्नास टन जर निघत होता तो या वर्षी ऐंशी टन निघणारी म्हणजे जवळजवळ आणि आम्हाला राज्य म्हणजे जिल्ह्यामध्ये उच्चांकी बाजार कामगारांचं आमच्या शेती विभागाचं नियोजन आत आमच्या एचोडीचं नियोजन याच्यामध्ये शंभर टक्के आम्हाला शेतकरी पहिला प्राधान्य देणार ते आम्हाला ऊस देण्यासाठी निर्णय आपण कारखानदारी काही घेऊ शकत नाही आपण चांगला बाजारभाव वेळेवर पेमेंट दिवाळीला मोफत साखर आणि नियोजनाप्रमाणे वेळेवर ऊस नेणे ह्या चार गोष्टी आपण शंभर टक्के शेतकऱ्यासाठी करू शकतो जे आपल्या हातातले आहेत इतर गोष्टी सर्व शासनाच्या हातात त्यामुळे त्याला आपण इतर डिसिजन काही घेऊ शकत नाही आपण ह्या चालू करून सांगत नाही पण सीजन ना। संपल्यानंतर शंभर की आमच्या सर्व अकरा हजार सातशे कर्मचारी आहेत एकाच युनिटसाठी आहेत पूर्ण कर्मचाऱ्यांसाठी शंभर की आम्ही चांगल्या पद्धतीने म्हणजे आम्ही बोलत नाही ऍक्टिव्ह म्हणजे अकाउंटला पैसे दिल्यानंतर सांगतो की आम्ही तुम्हाला हे फॅसिलिटी दिली हे दिले असं ही आमच्या ग्रुपची आहे की ते झालं डिलिव्हरी झाल्यानंतर आमच्याकडे सिस्टीम सांगायची की आम्ही केलंय पूर्ण राज्याचा विषय आहे कामगारांचा साखर काम आपण एकटा काही करू शकत नाही ह्या कारखानदारी हा हा चार महिन्यात एक वर्षाचं म्हणजे एकशे वीस दिवस म्हणजे बारा महिन्याचं नियोजन चार महिने कारखानदारांचं कारखाना चालून करायचे त्यामुळे चार महिन्यात पूर्ण खर्च बँकेचे व्याज पुढच्या वर्षीची तयारी हे सगळं नियोजन करावं लागतं त्यामुळे ते थोडस राज्य लेवलचा किंवा शासनाने काहीतरी जसं सोसायट्यांचे सचिव आहेत त्यांना निम सरकारी केले तसंच साखर कारगावांना शंभर टक्के निम सरकारी केलं पाहिजे असं माझी वैयक्तिक मागणी म्हणजे राजकीय नाही पण शंभर टक्के कामगारांना निम सरकारी दर्जा देऊन शासनाने हजार दोन हजार रुपये तरी महिन्याला कायमस्वरूपी शंभर टक्के शासनाने दिले पाहिजे त्यांचं योगदान कामगारांचं म्हणजे खरंच चांगलं आहे शासनाने लक्ष देण्याची गरज नाही दर आपण ह्या वर्षी डिक्लेअर केलेला नाही किंवा करणार नाही पण जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर हा आमची परंपरा गेल्या वर्षी जशी होती तशी या वर्षी पण ती कायम राहील आमचे ध्येय धोरण स्पष्ट आहे एक नंबरला आम्ही शेतकरी ठेवतो दोन नंबरला कामगार तीन नंबर बँका चार नंबर व्यापारी यांच्यातून जर काय राहिलं तर ते आमच्या मालक म्हणून आमच्याकडे आहे असंच नियोजन आम्ही प्रत्येक गोष्टी ठेवलं आणि प्रत्येक युनिट वर ला जीएमला प्रत्येक अधिकार दिलेले आमचे वर्षाची स्ट्रॅटर्जी झाली असं काम करायचं त्या पद्धतीने खाली कामकाज चालतं आता काम करत असताना शंभर टक्के त्रास होतच असतो आपण ते मनावर घ्यायचं नाही आपल्या पद्धतीने आपण चांगलं काम करत जायचं त्याकडे आपण ते दुर्लक्ष करायचं शंभर टक्के आपण ए नियोजन करणार आहे पण आजपर्यंत निस्त सहा महिने झालं मी ऐकतो पण कुणी काही पण कुठं काय कोणत्या कारखान्यात केलेलं नाही शासनाने पण काय दाखवलेलं नाही कुठं तरी ते दाखवावं लागेल त्यानंतर शंभर टक्के ओंकार होऊन यायचं सगळं शेतकऱ्यांना मोफत देईल पण ते काय तरी दाखवलं पाहिजे की आय हाय हे केल्यानंतर हे होते असं कुठं अजून प्रूव्ह झालेलं मला माहित नाही वैयक्तिक किंवा कुणी तुमच्याकडे कोणाला माहिती असं शंभर टक्के सांगा की हे झालंय आत्ता बरे या हंगामात सुमारे आठ ते नऊ लाख टन ऊस गाळपाचा उद्दिष्ट ठेवलं असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अधिक दर वेळेवर देयक आणि आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याचं धोरण कारखान्यानं आखलंय या कार्यक्रमानं तालुक्यातील ऊस उद्योग क्षेत्रामध्ये नवचैतन्य निर्माण केलं असून स्थानिक शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे गणेश कविटकर सी न्यूज मराठी श्रीगोंदा परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलंय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्याने राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा